कारण आज आहे घटस्थापना, म्हणजे आज पहिली माल आहे. आजचा दिवस दुसरा आहे आणि रंग लावतो. आम्ही आता चाललो आहे केळंबा. गाईज, खूप भारी दर्शन झालेलं आहे. कितवा दिवस आहे? पाचवी. आज पाचवी माल आहे आणि रंग आहे हिरवा, हिरवाच घातलाय. आणि आम्ही आता चाललोय टाकेदेवीला. हॅलो गाय, गुड आफ्टरनून. तर तुमचं स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये.
चांगले बोले.
हॅलो गाईज, गुड आफ्टरनून. तर तुमचं स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये. खूप दिवस ब्लॉग ब्लॉग आलाय, फक्त काही इश्यूजमुळे तो येत नव्हता. आणि आता आपण चाललो आहे गावात पाया पडायला, कारण आज आहे घटस्थापना, म्हणजे आज पहिली माल आहे आणि कलर व्हाईट. <laughs> आणि मी इथे गुलाबजाम खायला घेतलेत. सो मी आणि मम्मी चाललो आहे गावात आणि मी तर एकटी जात नाही त्याच्यामुळं. सो आता गुलाबजाम खाऊया आणि मग निघूया. सो चला, बाय गाईज. गाईज, ते लोक पण येणार आहेत मागून, मोठ्या मी, वहिनी, सुत्या वगैरे. पण <laughs> मला लाईक मी काल रात्री पण जरा लेटच झोपलो आणि दोन दिवस मी काय झोपलोच नाही, कारण थोडा कामं पण नाही आहेत. ब्लॉग पण एडिटिंग करायचा होता त्या दिवशी आणि पोस्ट वगैरे करायचा होता. आणि त्याच्यात पण त्याचा इश्यू झालेला की त्याचा थंबनेल पण दिसत नव्हता आणि प्रीमियर लागला तर तो लोकांपर्यंत पोहोचत नव्हता. मग त्याच्यामुळं तो परत प्रायव्हेट केला आणि मग परत तो टाकला. असं काहीतरी सीन झाला. मग बोललो ठीक आहे, आपण करूया, पण काही इश्यू नाही. डॉन बनले तू, बोल काहीतरी.
नाही.
मग काय आहे सांग सांग.
नाही माहित. देव उठल्या.
देव
देव बसल्या.
हा, मला वाटलं देव उठलं बोललीस तू. मग काय बोलतोस?
काय नाही.
आमच्या पप्पा आलत ना?
हा.
कधी आलती?
आरतीला आलती.
गेलं? ठीक आहे, बाय बोल गाईजला.
बाय.
श्रद्धा.
ती कॅमेरामध्ये काहीच नाही बोलत. बोल ना,
अरे काय?
बोल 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 कॅमेरामध्ये बोल बोल तू बिंदास.
काय बोल?
सांग हिला कसा बोलतात. ए गाणी बोल, गाणी बोल. तिकडे जा, पुरा कर, पुरा कर जा तिकडे देवाच्या जवळ. असं असं वरती धर, वरती.
ए श्रद्धा, श्रद्धा, I I I I I I Shraddha.
Bye. चल आमच्या घरी. नाव काय हिचा?
साक्षी.
निस्ती मोबाईल बघते गाईज. ही पोपट आहे, पोपट ना. चल आमच्या घरी.
नाही.
नाही नित्य आहे, चल गेला आहे मग
मी तर आहे घरी आहे. ती कधी वाजतील?
नाही आहे, शालन गेलं. चल बाय बाय, चला बाय बाय गाईड बाय. गाईड झालाय आता दोन्हीकडे पाया पडून आणि आता डायरेक्टली जाऊया घरी, जेवून डायरेक्ट झोपू, कारण झोपा पुऱ्या होत नाही, गतीच नाही होत त्या पुऱ्या, त्याच्यामुळे जाऊ आणि झोपू झोपू आणि चला गाईड मिळते हे. आता कधी भेटू त्या सांगता येत नाही. आजचा ब्लॉग कंटिन्यू होईल का नाही ते पण सांगता होत येत नाही, कारण दाखवण्यासारखा काहीच नसतो त्याच्यामुळं. सो तरी पण चला आपण भेटूया नंतर, नाही तर डायरेक्टली किती तरी दिवसामध्ये. चला मोठी मम्मी
या.
काय करतो?
मी दुपार झाली तरी आमचा चहाच चालले, तर मला उद्या चहा पण काय बोलायचं मोबाईलच्या नादान.
<laughs> डेंजर गाईज, मोबाईलचा नाद लय वाईट.
हम्म. कुठे गेलती?
बघ गावात
मला का नाही बोलली? नसतं आलं.
मला काय माहिती. इकडे बघू शकता काय चाललंय.
ग्रोमिंग ग्रोमिंग ग्रोमिंग.
या सोडला तर असा पळल ना गाईज, यो लय डेंजर.
सेवा चालले सेवा. केसा बघ, केसा बघ कशी आले इकडे बघ. केस बघ. दाखवायला केस दाखव आपली कशी आले बघा.
मोठा झाला तो आता.
बघा कसे केस आहेत बघ, बाहेर करा.
हॅलो गाईज, गुड आफ्टरनून. तर तुमचं स्वागत आहे डे टूमध्ये आणि आजचा दिवस दुसरा आहे आणि रंग लाल. बाय. येतं का डोलं बघ. ओय बाय.
ए साथी, बाय बाय कर. ही बघ. दीदीला बघ.
मोबाईल बघते गाईज. आई बाय बाय बाय. मग शंभर टक्के. काय म्हणत वहिनी, येऊ का खायला? नक्की का? येतो मग.
काय बोलतो जोरात. <laughs> गाईज मी पण जाणार होतो पण मी उठलो नाही अजून. तुमच्या सोबत मी उठलोच नव्हतो. एवढा मोठा पिसवा घेऊन काय. Guys so sad for you. <laughs> जोरात बोल, जोरात जोरात. अरे भाई राहू दे. केलंबा देवीला
तर गाईज गुड मॉर्निंग. आणि आज आहे डे फोर नवरात्रीचा आणि मी आले घरी. पण डे फोर आहे
डे फाय आहे ना आज? फोर आहे किती आहे डे?
मला पण नाही, मी असंच येलो कलर घातलाय, माझा रोजचा कपडा आहे ते.
ठीक आहे.
आणि माझं थोडं तशी काम आहे आणि तिथून आम्ही नंतर जाणार आहोत पाया पडायला. आणि संजय शेठ आलेले आहेत, तुम्ही बघू शकता.
कधी आले?
आता मला बरं बोललाच नाही का चल.
काय आला काय बोला, काय बोललो
मला येडू नका का?
करताय ना तुम्ही लाजून चालूच. गाईज आम्ही आता हॅलो गाईज गुड मॉर्निंग, तर तुमचं स्वागत आहे. आणि मॉर्निंगच झाले आज फायनली. आम्ही आता चाललो आहे केळंबा देवीला. आणि मोठं मी काय बनवलं?
तू आज कशी उठली?
उठला उठला
तू आज उठली तशी मला सांग पहिले. त्या दिवशी बोलत नाही मी अकराला कधी उठत नाही, नंतर कंटाळा येतो, असं होतं तसं होतं.
जीवा उठले आज. सो गाईज आता जाऊया आपण पण. माझी केस वाट लागली केसांची, थांबा चला. तर गाईज आपण आता पोचलेलो आहोत आणि कुत्र्यासारखी गर्दी आहे. गाडी लावायला घंटाची जागा नाही आणि चिखल आहे. आणि आता माझा पप्पा पिसरलेले त्याच्यामुळे मी कॅमेरा ठेवते माझ्याकडे. गाईज पाऊस आला, पाऊस. रील्स बघते मी तुझ्या, कालच कमेंट केलेला.
गाईज, खूप भारी दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो घरी, थेट घरी. असा गरम होता हिंमत नाही आणि गर्दी खूप गर्दी आहे आणि खूप ओळखीची लोक भेटली खूप जास्त, पण असा भेटा नाही आला, सॉरी त्यांना. बाकी चला आता जाऊया. डेंजर गाईज, लय गरम होतंय, लय बघा केस तर विस्कळले फुल आणि गर्दी बघा, गर्दी पण खूप आहे.
आम्हाला दाखवा हो.
शंभर टक्के. फायनली <laughs> किती महिन्यातून
ब्लॉगर भेटलो फायनली. काय माहिती किती महिन्याचं. कोण कोण आहे?
बाजू हो मारतील लोका. आम्ही झालोत. गाईज आता अक्षरशः कंटाळा आलाय मला, एवढा गरम होतोय. गाईज गाडी लावायची पद्धत बघू शकता तुम्ही इकडे बघा, उलटी सुलटी गाडी लावली आणि बघा ही गाडी कशी निघल, या कशा निघतील, मागच्या कशा निघतील, याड्याच्या वारात येत तिकडून रस्ता आहे. काय बोलायचं आहे बघा, आता थांबायला लागतंय यांच्यामुळं. आणि इकडे चिखल बघू शकता, टॉप एम एच फोर सिक्सच आहे.
गाईज, फायनली आता गाडी पण निघलेली आहे. येड्यासारख्या गाड्या लावतात. आणि आता आम्ही जाऊ डायरेक्ट घरी. लय गरम होतं आणि काहीच खाल्ला नाही, त्याच्यामुळं खूप जास्त भूक लागलेली आहे. आपण आता आलेलो आहोत घरी आणि म्हणे ओढणी अशी घेतली आणि इकडे बघा, कारण माझ्या पायाला आलेले आहेत फोड मस्तपैकी हिल घालून लय गोड्याला. सो चला आता भेटूया नंतर, कारण लय कुत्र्यासारखी भूक लागलेली आहे. आणि मी आज गावात गेलो तर जाईन, जाऊ ना, पण एकटी नाही जात मी. मला लाज वाटतं गाईज, असं तुम्हाला वाटत पण असं नाही, लाजच वाटतं. एकटी नाही जात मी. I don't like एकटं जाणं, कोण पाहिजे ना सोबत. चला भेटूया नंतर. गाईज, आपण आता चाललोय गावात आणि अशी अशी वाव लय भारी येतं यार, मस्त आहे. फक्त डोळे बंद होतात. चला रे, लाईट गेले.
ब्लॉग गेलो. सबस्क्राईब तर करत नाही तुम्ही ना, असं करता काय आता?
करू करू सबस्क्राईब पण करू.
ठीक आहे गाईज, चला आता जाऊया. हॅलो गाईज, तर गुड आफ्टरनून, तुमचं स्वागत आहे. आज कितवा दिवस आहे? पाचवी. आज पाचवी माल आहे आणि रंग आहे हिरवा. मी हिरवाच घातलाय, बघू शकता. आणि आता वाजलेत वेट बारा वाजून दहा मिनटं, अकरा मिनटं. आणि आम्ही आता चाललो आहे टाकेदेवीला. इथे आपला काय रे विसरलो, थांबा, आठवत नाही. पण आम्ही आता टा टाकेदेवीला चाललो आहे, तर भेटूया नंतर. आणि मी जरा सिनेमॅटिक काढतो, मग भेटूया आपण. <laughs> गाईज आपण आता पोहोचलेलो आहोत, बघू शकता. गाईज एवढी जास्त गर्दी आहे.
दीदी कुठे झाली? तिकडून पलीकडनं पलीकडनं यायचं, पलीकडनं पलीकडनं, कारण लाईन आहे ना, ओरडतील ना.
गाईज इथे जशी लोक सगळे वटी पडतात, बघू शकता. कुठे?
दीदी
धन्यवाद.
मी आरिवलीचा बाय, आरिवलीचा आहे मी.
हा
हा, इथं का आपलंच आहे देवी, दर्शन घ्यायचे.
अच्छा,
तुला फोटो काढला कोण नाही म्हणत होता.
ते बाजूचा काका.
त्या काकांना दुसरा उद्योग काय आहे त्याला?
गाईज मनमानी करतात. काय झालं?
इकडून जाऊ, इकडून जाऊ. हा जा.
सीधा मनमानी गाईज, सब सब मनमानी करते इधर. काय विषय नाही, जाऊ दे, भांडण नाही ना करू शकत गाईज, इसलिए.
गाईज आम्ही आता चाललो घरी आणि मी गावात जर आज गेलो तर जाईल, नाही तर नाही जाईनच, तसं काही विषय नाही. आणि आज पप्पा आणि पप्पांच्या मित्रांचा नाश्ता आहे गावात. काय नाश्ता आहे पप्पा?
आईस्क्रीम.
येऊ का आम्ही? मम्मी आपण जाऊ हा? पप्पा हो बोललं. पप्पा हो बोलला, आपण जाऊ कुठं? गावात. कधी? आज? हा गाईज आम्ही जाऊ, बघू आज गरबा वगैरे जरा जाऊया. आणि आम्हा म्हणजे पप्पांचा नाश्ता आहे आणि पप्पांच्या फ्रेंड्सचा, सो काय विषय नाही, जाऊया. गाईज आता आलोय गावात. आपल्या गावाचं हेच आहे ना, काय आहे?
गावदेवी.
गावदेवी. आणि आमच्या तल्यावर पण आहे ना, तल्यावर पण आहे. सो आता इकडचं झालं की आम्ही तल्यावर जाणार आहोत. आणि आमचा जरा प्लॅन अलग आहे आज. आम्ही मी चाललो आहे, मी भाईदादा आणि गुडताई पेणला ताईला आणायला. बघूया काय होतं त्याचं. गाईज आम्ही आता आलोय तल्यावर.
हा, तल्यावर आलो तर आमच्या देवी आहेत तिथं ओटी भरायला, तलादेवी म्हणून.
तळादेवी. हम्म. हम्म.
पण आम्हाला टाकेदेवींची माहिती पाहिजे. ती आमच्या आत्या तिकडे रिसला राहते ना, तिच्याकडनं माहिती पाहिजे, मग ती पुढं सांगते.
हम्म.
हां आता आता सांगल.
सुरुवात केली.
हां सांग.
अं, टाकेदेवी अं, जागृत देवी आहे आणि अं, ती खूप वर्षापासून आहे, म्हणजे अं, असं बरेच वर्ष झाली जुनी.
हम्म. हम्म.
तर अं, तिचं महत्व असं आहे का पूर्वी अं, तिथे कुंड आहेत, तर पूर्वी ना त्या कुंडातून भांडी निघायची अशी अं, कार्यक्रमासाठी, लग्नाला वगैरे.
हां हां. हम्म, हम्म, हम्म.
ती निघायची कशी?
तेव्हा ती तिथे जायचा, तिला संकल्प करायचा आणि तिची आराधना करायची.
हम्म.
मग ते आराधना करून तिथं श्रीफळ ठेवून यायचा.
हम्म.
मग ते ते श्रीफळ ठेवला का मग ती कोणी नसताना ती ॲटोमॅटिक म्हणजे अं, भांडी वर यायची, मोठी मोठी भांडी यायची.
की हम्म.
मग तेव्हा लोकांचे कार्यक्रम व्हायचे.
हम्म.
आणि मग एक दिवस असं झालं का कोणीतरी ती भांडी स्वच्छ नाही केली, घाण ठेवली, म्हणजे खरकटा ठेवली.
हम्म.
खरकटा ठेवल्यामुळं ती भांडी आणली आणि मग ते त्या वेळेपासून ती अं, भांडी निघण्याची अदृष्ट झाली, म्हणजे ती निघतच नाहीयेत.
हां.
कुंड आहेत तसेच, पण भांडी आता काही निघत नाहीयेत. पण देवी जागृत आहे आणि तिथे म्हणजे ती सगळ्यांना नवसाला पावणारी आहे आणि तिचा खूप सत्व आहे.
हम्म.
आम्हाला तर अं, तिचा आशीर्वादच आहे.
तर गाईज, अशी स्टोरी आहे आणि जास्त पण म्हणजे आहे आता जास्त पण नाही माहिती, पण एवढं माहिती आहे तेवढी
आणि त्याला जेवढी माहिती आहे
आहे तेवढी सांगितलं.
सांगितली आत्याने.
सांगित बरोबर, पण जास्ती लोकांचं माहित नाही.
हम्म.
हां, आणि आत्या तिथंच राहते थोडं जवळ.
वीस ला
आम्ही पण तिथे गाडे.
हां, तर मग आत्या रोज जाते सकाळी किती वाजता?
चालत
पहाटे.
सकाळी मी साडेपाच ला निघते,
हां,
चालत.
चालत जातो पायी, सहा वाजता पोहोचते मंदिरात.
बोल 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 ना बोल.
आता आम्ही दोघी जण पुढे चालत जातो, दोघींना घ्या आम्हाला.
हां, तर गाईज, आपण आता गावातून पण आलेलो आहोत आणि आपला खरोशीचा पण दर्शन झालेलं आहे. तो पण व्ही I पीमध्ये झाला आहे. आता लोक बोलतील एवढा तरी का सांगायला पाहिजे, सो नॉर्मली सांगितलं आहे, काय विषय नाही एवढा. आणि उद्या जर मी गेलोच, पप्पांचा नाश्ता आहे वाटतं उद्या, पप्पा बोलले जायचा तर जाऊ, नाहीतर नाही. सो आजचा व्लॉग कसा वाटला लाईक कमेंट शेअर नक्की कमेंट. अरे यार चुकला गाईज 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 चुकला. आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा आणि लाईक कमेंट शेअर आणि subscribe guys. Bye bye, love you all, take care, bye.